जुन्नर तालुक्यातील काही दिवसांपासून वादग्रस्त ठरत असलेले नारायणगाव दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतरित करण्यात येणार असल्याची चर्चा सुरू असताना या कार्यालयात सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व इतर सुमारे 15 पोलिसांचा फौजफाटा आल्याने तेथे तणाव निर्माण झाला. वारुळवाडी गावचे सरपंच विनायक भुजबळ, उपसरपंच प्रकाश भालेकर, वरुण भुजबळ, विक्रांत भुजबळ, शशिकांत पारधी, नितीन भालेराव व इतर काही जणांनी हे कार्यालय खाजगी जागेमध्ये जाऊन देणार नाही अशी भूमिका घेतली. याचवेळी तेथे सामाजिक कार्यकर्त्या योगिनी खैरे यांनी माझ्या मुलाच्या स्मरणार्थ मी 3000 स्क्वेअर फूट जागा दुय्यम निबंधक कार्यालयासाठी मोफत देत आहे, तर बिघडलं कुठं अशी भूमिका घेतली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तानाजी तांबे यांच्यासह माजी उपसरपंच जंगल कोल्हे, शेतकरी संघटनेचे प्रमोद खांडगे, योगेश तोडकर, अरविंद भुजबळ, सचिन अडसरे, चैतन्य खांडगे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान हे कार्यालय नारायणगाव हद्दीत शांताई पेट्रोल पंपासमोर सुयोग साम्राज्य इमारतीमध्ये हलवले असून तेथे दुय्यम निबंधक अर्चना पाकळे यांनी कार्यालयाचे उद्घाटन उरकले. नेमकं काय प्रकार घडला आहे याविषयी प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
स्थलांतरित करायचंय ना, तुम्ही ग्रामपंचायत मध्ये करा ना. आम्ही आज शासकीय जागेत करा.
शासकीय जागेत. आमचा मूळ मुद्दा तोच आहे ना.
एवढा खर्च परत
तुम्ही या संदर्भात आमदार शरद सोनवणेबद्दल चर्चा केली होती का किंवा काही विचार विनिमय झाला का?
आम्ही फोन लावला होता, पण त्यांनी काय माझा फोन रिसीव्ह केला नाही.
4 वेळा फोन करून सुद्धा फोन उचलला नाही त्यांनी.
आमचं काय म्हणणं आहे, खाजगी जागेत न जाता तुम्ही शासकीय जागेत तुम्ही स्थलांतरित करा. त्या ठिकाणी सगळ्या सुखसोयी तुम्हाला उपलब्ध आहेत किंवा त्यांच्यापेक्षा जास्त जागा आमच्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही हा घाटका घालताय, चुकीचं आहे.
अहो पण
आम्ही कार्यालय स्थलांतरित होऊ देणार नाही.
अहो
कार्यालय आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा,
कार्यालय आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचा. आणि राहिला सुखसुविधांचा अभाव म्हणतात हे. अहो हे जुन्नर तालुक्याचे प्रतिनिधी, मग हे त्यांचं काम आहे ना, त्यांनी मंजूर करून आणावं, त्यांनी फंड टाकावे. तिकडं ऑफिस पळवण्यापेक्षा इथं सुखसुविधा पैदा करा ना. तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत का नाही? मग तुमचं काम काय आहे? लोकांनी तुम्हाला निवडून काय दिलंय? तुम्ही खुशाल वारवाडीकरांना वाऱ्यावर सोडताय आणि बिल्डरच्या घशात घालताय. हा माझा सरळ सरळ त्यांना प्रश्न आहे का तुम्ही आजही मी तुम्हाला हात जोडून सांगतोय का ह्याच ठिकाणी हे कार्यालय राहू द्या, तुम्ही वैयक्तिक लाभासाठी तिकडे हे कार्यालय नेऊ नका. तुम्ही कुठल्याही खाजगी बिल्डिंगमध्ये हे कार्यालय शिफ्ट करू नका. त्याच्याऐवजी आम्हाला वारवाडीमध्ये कुठल्याही शासकीय जागेत हे कार्यालय जर स्थलांतरित झालं तर आमची काहीच हरकत नाही. एवढं सांगून सुद्धा जर या जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी जर खाजगी बिल्डिंगमध्ये हे कार्यालय स्थलांतर करीत असतील तर याच्यात 100% आर्थिक देवाणघेवाण आणि त्यांचा मोठा फायदा असल्याशिवाय हा आमचा सरळ सरळ आरोप आहे त्यांना.
का याच्यात जी देवाणघेवाण असल्याशिवाय असं होऊ शकत नाही.
स्थानिक प्रतिनिधी कोण, म्हणजे तुम्ही आमदार शरददादा सोनवणेबद्दल बोलताय का?
हा पत्रात सरळ सरळ त्यांच्या नामोनिशाणासहित उल्लेख आलेला आहे का त्यांनी पत्र व्यवहार केलेला आहे की हे जे कार्यालय आहे ते कार्यालय खाजगी जागेत स्थलांतरित व्हावा म्हणून त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. सरळ सरळ तुम्ही ते पत्र जर बघितलं तर ऑलरेडी सगळ्यांना त्यांचं नामोल्लेख स्पष्ट दिसतोय त्याच्यात.
निबंधक यांनी सदर कार्यालय खाजगी बिल्डरच्या जागेत स्थलांतरित करण्याचा घाट घातलाय.
ॲडिशनल जीडीआरची परवानगी.
इथे करोडो रुपयाची आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे, हे सर्वसामान्य नागरिकांना माहीत आहे. याच्यामध्ये दुय्यम निबंधक असतील, IGR असतील, DDR असतील आणि लोकप्रतिनिधी सुद्धा असतील.
संजू खाली घे ना.
आज मी लोकप्रतिनिधीला सांगू इच्छितो आहे की आमदार साहेब, वारुळवाडीच्या ग्रामस्थांचा अंत पाहू नका. जे कार्यालय दुय्यम निबंधक कार्यालय आज वारुळवाडीत आहे, ग्रामपंचायतच्या सुसज्ज जागेतच जाऊ द्या. आज जर तुम्ही दुय्यम निबंधक अधिकाऱ्यांना दडपशाहीने फोन करून तुम्ही सांगताय की शिफ्ट करा, प्रायव्हेट खाजगी बिल्डरच्या घशात घालण्यासाठी आणि सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून आज पोलिसांना इथं बोलवण्यात आले. मी शेलार साहेबांना विनंती करतोय की साहेब, आपल्याला यांनी काही पत्रव्यवहार केलाय का? तोही पत्र आम्हाला दाखवा की तुम्ही आज इथे सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयात उपस्थित राहिला, तुमचा फौजफाटा घेऊन तुम्ही आम्हाला पत्र दाखवा की साहेब, आम्ही सदर जागा स्थलांतरित करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
त्याची प्रक्रिया अशी आहे, मुद्रांकन जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र द्यावं लागतं पोलीस प्रोटेक्शनसाठी. मग जिल्हाधिकारी SP आदेश देतात पोलीस प्रोटेक्शन देण्याबाबत. जिल्हा लॉ अँड ऑर्डरमध्ये प्रोटेक्शन देणं हे रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या हेडचं काम आहे. तुम्ही प्रोटेक्शन इथं काही अनुचित प्रकार घडला तर त्याचं संरक्षण करायचं काम पोलिसांचं 100% आहे. परंतु तुम्ही काही अनुचित प्रकार करत असाल तर ते दुरुस्ती करायचं किंवा अनुचित आहे किंवा नाही हे ठरवण्याचं काम कलेक्टरचं आहे. तुम्ही उद्या इथं एखादी गोष्ट 100-500च्या नोटांचे 4 बंडल घेताना जर पोलीस प्रोटेक्शन घेतलं उद्या तर ते तसं न्याय होईल का? ते विधिनियमत होईल का? विधिनियमत होईल का?
नाही होणार.
किती रुपये घेतले जातात आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत 500-500चे बंडल 4-5 प्रत्येक कागदाला घेतले जातात. प्रत्येक कागदाला तुम्ही घेताना इथं जर पोलीस प्रोटेक्शन घेतलं तर ते विधिनियमत होईल का? नाही होणार. तर तुम्हाला न्याय बाबीसाठी विशिष्ट प्रणाली अवलंबूनच ते पोलीस प्रोटेक्शन ग्रँट करावं लागेल. आणि जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असताना पोलिसांना देखील जिल्हाधिकाऱ्यांची जे पत्र असल्याशिवाय किंवा जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता घेतल्याशिवाय इथं इंटरफेअर करता येणार नाही.
आम्ही कुठले अनुचित प्रकार इथं होऊन देणार नाही. तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे.
आम्ही हालून देणार नाही मॅडम साहेब.
एक महिला असल्याने तुमचा संपूर्ण आदर या ठिकाणी आम्ही ठेवणार आहोत.
असंच उपोषणाला बसायचं.
सरपंच भुजबळ साहेब, आता हे तर म्हणतात कार्यालय स्थलांतरित करायचं.
हलून देणार नाही.
तुम्ही उपोषण केलं होतं, उपोषणाला एक पत्र आलं, पत्राच्या तुम्ही ते अनुसरून तुम्ही उपोषण मागे घेतले. आता हे कार्यालय स्थलांतर करायचं म्हणजे महसूल विभागाची दुटप्पी भूमिका आहे.
बरोबर आहे.
आता तुमची काय भूमिका असणार?
आमची भूमिका हीच आहे, ठाम भूमिका आहे. आम्ही हे कार्यालय इथून हलून देणार नाही. ग्रामस्थांचा या कार्यालय स्थलांतराला तीव्र विरोध आहे आणि
विरोध आहे. उपोषण सुरू करणार
संजू जरा खाली घे ना.
आम्ही जो काही मार्ग आम्हाला अवलंबता येईल तो मार्ग आम्ही
आजपासून, उपोषण सुरू,
संजू, संजू, मोबाईल खाली घे ना.
अवलंबून या ठिकाणी आम्ही हे कार्यालय थांबवणार आहोत.
आजपासून उपोषण.
तर चांगलं काम करत असेल ह्याच्यात माझा काही फायदा नाहीये. जे कोण विरोध करतायत ना त्यांनी फुटभर जागा देऊन दाखवावी. आज मी 3000 स्क्वेअर फूट देते मुलाच्या नावाने. ह्याच्यात वाईट काय आहे आणि गैर काय आहे हे सगळ्यांनी सांगावं पहिलं मला. ह्याच्यात वाईट काय कृत्य आहे? का उगाच विरोध कोणाचं नाव घेऊन विरोध करायचा?
वैयक्तिक मॅडम, कोणाचा वैयक्तिक विरोध नाही, हा गावचा विरोध आहे.
असं नाही आहे. गावचा विरोध तरी काय आहे? गावचा विरोध काय केलंय? चांगली सुविधाच करते ना मी. काय वाईट काय करते मी?
पण गावाकडे जागा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. गावाकडे जागा आहे ना, ग्रामपंचायत त्यांनी जागा दिली ना.
कुठे जागा दाखवून द्यावी गावाकडे जागा. ती काय जागा आहे का? तिथे पार्किंगला जागा आहे का? सांगा बरं.
नाही, आपण असं वैयक्तिक म्हणू शकत नाही ना कोणाच्या जागेला.
आज एवढं मोठं इतके दिवस ही लोक झोपली होती का? मी ज्या दिवशी कुदळ मारलं त्या दिवशी डिक्लेअर केलं होतं, त्या दिवशी हे लोक का नाही आले आणि आत्ताच का आले?
मॅडम, ही सुद्धा जागा आहे ना त्या मालकांनी हयात यांनाच दिलेली दुय्यम निबंधक कार्यालयाला. पण गावकऱ्यांचं असं म्हणणे आहे की इथं हे इमारत बांधकाम होईपर्यंत त्यांनी तात्पुरतं तिकडे शिफ्ट करावं आणि इथं नवीन काय याच्यात यावं.
नाही, पण इतके वर्ष ते लोक नाही नाही, मला काय म्हणायचं, मी ज्या दिवशी झालं माझं त्या दिवशी मी ती सगळीकडे बोर्ड लावले होते इथे रजिस्टर ऑफिस येणार आहे म्हणून. त्यावेळेस हे लोक झोपली होती का?
नाही, त्यावेळेपासूनच धुसफूस चालू आहे.
ग्रामपंचायत झोपली होती का? नाही नाही, हे सगळं खोटं आहे. हे आत्ताच कारण पुढे आणतायत आणि आम्हाला नको नकोसं केलंय.
तुम्हाला काय वाटतं, काय कारण आहे याच्यामागे?
मी माझं आत्मदहन करीन आता जर कुणी विरोध केला तर. मी माझ्या मुलासाठी काही करायला तयार आहे. मी जर चांगलं काम करत असेल आणि हे लोक जर विरोध करत असतील तर मी इथे आत्मदहन करीन आता. का तर माझा एकुलता एक मुलगा गेला आणि त्याच्यासाठी मी हे करते.
हे पण नाही, पण हे सरकारी कार्यालय आहे.
सरकारी कार्यालय, मग सरकार नियमानुसारच सगळं केलंय. आम्ही नियमाला धरून केलंय, नियमाला सोडून काही केलं नाही.
पण पत्रव्यवहार पाहता त्याच्यामध्ये एकदा ते सांगतायत, एकदा ते सांगतायत.
काही नाही, काही नाही, हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे.
मॅडम, जे पेपर आहेत, पत्र आहेत, ते सगळ्या पत्रकारांनी पाहिलेलं आहे. त्याच्यात एका वेळेला ते म्हणतायत की बाबा स्थलांतर करा, एका वेळेला म्हणतायत स्थलांतर करू नका.
हे ह्यांनी नंतर हस्तक्षेप केल्यामुळे हे सगळं नंतर झालेलं आहे.
नाही, पण हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या, ज्या जिल्हाधिकारी असतील किंवा महसूल मंत्री असतील, यांच्या सह्यांची पत्र आहेत त्यांच्याकडे ना.
अहो, हे ह्यांनी आत्ता केलेलं आहे, इथून मागे का नाही केलं? माझं काम सुरू होऊन 3 वर्ष झाली, तेव्हा झोपले होते का हे सगळे?